विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा या हेतूने म.वि.प्र सांस्कृतिक महोत्सव 2025 निमित्त मौजे सुकेणे येथे झालेल्या केंद्रस्तरीय सांस्कृतिक महोत्सव स्पर्धेत ओझरच्या बोरस्ते विद्यालयाने उत्कृष्ट यश संपादन केले आहे. समूह गीत प्रथम, एकपात्री नाटिका प्रथम, समूह नृत्यात द्वितीय क्रमांक पटकावला. यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे माननीय उपाध्यक्ष विश्वासराव मोरे, माननीय उपसभापती DB Mogal यांच्या हस्ते पारितोषिक, प्रमाणपत्र, पदक देऊन सन्मानित करण्यात आले. यशस्वी स्पर्धकांना मार्गदर्शन करणारे शिक्षक संगीत शिक्षिका शीतल आहेर, कला शिक्षिका मोनाली निकम, शीतल हांडोरे, श्रीमती भंडारे, श्रीमती कातकाडे, कला शिक्षक मोहन क्षीरसागर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मुख्याध्यापक सोपान वाटपाडे, उपमुख्याध्यापिका सुनीता नलावडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उपक्रमशील शिक्षक व विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. नाशिक येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय सांस्कृतिक महोत्सवाच्या अंतिम फेरीसाठी पात्र ठरलेल्या स्पर्धकांना याप्रसंगी शुभेच्छा देण्यात आल्या.
टकाईचा! बाबाईबाईचा!
साऱ्या विश्वाची ती माय, लेकरावर धरी छाया. इडा पिडा घेऊन जाई गावावर तिची माया. इडा पिडा घेऊन जाई गावावर तिची माया. अब माझी लखाई, अब माझी लखाई, आणि हसत खेळत माझी लखाई, आणि हसत खेळत माझी लखाई. अब माझी लखाई, अब माझी लखाई, अब माझी लखाई, अब माझी लखाई.